विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. akola पश्चिमचे भाजप उमेदवार विजय अग्रवाल यांनी प्रतिस्पर्धी उमेदवारावर गंभीर आरोप केले आहेत. akola शहराचा आराध्य दैवत राजराजेश्वर मंदिरावर ज्यांनी दगडफेक केली आणि जे दंग्याचे आरोपी आहेत ते काँग्रेसचे उमेदवार असल्याचं अग्रवाल यांनी म्हटलं आहे.
akola पश्चिमचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजय अग्रवाल यांनी महाविकास आघाडी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार साजिद खान पठाण यांचं नाव न घेता गंभीर आरोप केला आहे. काही दिवसांपूर्वी शहरात झालेला दंगा पठाण यांच्या चिथावण्यामुळे झाला होता आणि ते या प्रकरणात काही दिवस फरार होते. हाच धागा धरत विजय अग्रवाल यांनी साजिद खान पठाणवर हा आरोप केला आहे. विधानसभा निवडणुकीचा रंग आता शिगेला पोहोचला असून पदयात्रा, रॅली आणि घोषणांचा आवाज akola जिल्ह्यातील ग्रामीण तसंच शहरी भागात वाढला आहे. शहरात राष्ट्रीय, राज्य पातळीवरील नेत्यांच्या सभांची रेलचेल वाढली आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी जिल्हाभर झडत आहेत. जाहीर प्रचारासाठी आता अवघे काही दिवस राहिल्यामुळे उमेदवारांनी मतदारांबरोबर थेट संपर्क साधण्यावर भर दिला आहे.
महायुतीने उमेदवारी दिली, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला अधिकृत उमेदवारी दिली आहे. माझ्या विरोधात ज्यांनी राजराजेश्वर मंदिरावर गोटे मारले, जे दंग्याचे आरोपी आहेत ते काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठी त्यांच्या सगळ्या लोकांनी फॉर्म मागे घेतले. वंचित बहुजन महासंघाची उमेदवारी असणाऱ्या उमेदवारांनी जिशान हुसेनने फॉर्म मागे घेतला. एक वेगळ्या प्रकारची एकी दाखवण्याचा प्रयत्न ते करत आहेत. दुसऱ्या बाजूने या भारतीय जनता पार्टीमध्ये 10 वर्ष त्यांनी सत्ता उपभोगली, सत्तेचे पद घेतले, अध्यक्ष राहिले. हरीश अलीमचंदानी हे बंडखोरी भारतीय जनता पार्टीशी केली आणि उभे आहेत. त्यांच्यासोबत अशोक कोळंबे उभे आहेत आणि ज्यांची काँग्रेसची युती आहे, शिवसेनेची, ते राजेश मिश्राही उभे आहेत. हे तिन्ही लोक काँग्रेसच्या मदतीने उभे आहेत, काँग्रेसच्या आशीर्वादाने उभे आहेत, काँग्रेसला निवडून आणण्यासाठी उभे आहेत.